स्नेहांकित चॅनेलमध्ये मी रोहिणी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे घोरपडे आणि चौधरी कुटुंबियांमध्ये नातवाचा जन्म झाला त्याचा नामकरण संस्कार विधी इथे पार पडणार आहे. त्याची मी तुम्हाला क्षणचित्र दाखवणार आहे. इथे सातारचा कनिष्क हॉल त्यांनी घेतलेला आहे. इथे सुंदर स्वागतासाठी छान रांगोळी काढली आहे. केळीची छोटी छोटी झाडं लावली आहेत, बाळकृष्णाची कटआउट्स लावलेली आहेत आणि सगळ्यांच्या वेलकमसाठी हे सुंदर पोस्टर केलेलं आहे. मी तुम्हाला आता आत हॉलमध्ये घेऊन जाते आणि हॉल किती सुंदर सजवला आहे बघा. त्यांची दीडशे ते दोनशे माणसं त्यांनी सांगितली आहेत, त्यामुळं हा असा मोठा हॉल त्यांनी घेतलेला आहे. आणि सगळं मी तुम्हाला आता हॉलचं डेकोरेशन दाखवते आहे. चला, हे बघा, इथे सुद्धा बाळकृष्णाची कटआउट्स अशी ठिकठिकाणी तुम्हाला दिसतील. हा पॅसेज आहे, या पॅसेजमधनं बाळाचे आई-बाबा बाळाला घेऊन एंट्री करणार आहेत, त्यामुळं हा पॅसेज असा दोन्ही बाजूनी बाळकृष्णाची कटआउट्स लावून फ्लॉवर पॉट्स ठेवून असा सजवलेला दिसून येतोय आपल्याला. मी तुम्हाला आता स्टेजचं डेकोरेशन दाखवते. सुंदर इथे फ्लॉवर डेकोरेशन केलं आहे आणि पाळणा छान सजवला आहे, पण तो पाळणा सजवताना सुद्धा बाळाला कम्फर्ट वाटेल असं ठेवलं आहे, म्हणजे तितकी मोकळी जागा त्याला ठेवलेली आहे. कडेला फार फुलांचा सुद्धा वापर केलेला नाहीये आणि मागं सगळी केळीची खरी पानं लावलेली आहेत, फ्रेश पानं लावलेली आहेत. असा हा हॉलचा सगळा मस्त लुक दिसत आहे. इथे चहा कॉफीची काउंटर केलेलं आहे आणि ब्रेकफास्टसाठी पाणीपुरी इथे, अ, ठेवलेली आहे. आणि इथे बाळाचं नाव काय ते इथे सगळं कळण्या, कळ-, कळेल आपल्याला, त्यामुळे ते इथं दिसतंय, त्यांनी व्यव-, व्यवस्था केली आहे. इथे बाळाची आजी बाळाला घेऊन अशी कौतुकाने बसलेली आहे. हे बाळाचे आई बाबा आवरून फ्रेश मूडमध्ये आपल्याला दिसत आहेत. आणि आता लोकं यायला सुरुवात झाली आहे. आता हॉल, अ, मध्ये सगळे त्यांचे आप्तेष्ट स्नेही सगळेजण जमलेले आहेत. आणि इथे आता बाळाचा नामकरण संस्कार विधी गुरुजी विधिवत सगळा करतात. आपण खूप बारशांना जातो, पण हा सोळा संस्कारामध्ये जो नामकरण संस्कार असतो तो असा विधिवत केलेला आपल्याला विशेष पाहायला मिळत नाही. तो या घोरपडे कुटुंबियांनी अगदी विधिवत गुरुजींकडून छान करून घेतलेला आहे. बाळ पण छान सगळं करून घेत आहे. इथे छोट्या मुलांना इथे बसवलं आहे, छोटी मुलं पण भरपूर आहेत. आणि इथे आता बाळाची आई, अम, पाळण्यात घालण्यासाठी बाळाला नेती आहे. इथे बघा बाळाची आत्या, मावशी, सगळे नातेवाईक. आता इथे गोविंद गोपाळ बाळाला असं बारशाच्या आपण करतो तसं सुरू झालेलं आहे. अगदी सावधपणे शांततेने इथं सगळं करत आहेत आणि बाळ पण ते करून घेत आहे, म्हणजे त्याचाही मूड आता एकदम छान आहे, रडत वगैरे पण नाही आहे. त्यामुळे इथे गोविंद घ्या गोपाळ घ्या हे सगळं इथे आत्ता झालं आहे. आणि इथे गाण्याची मैफिल आत्ता इथे सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये मी दत्ताचा पाळणा जो म्हटला आहे तो मी इथे तुम्हाला दाखवते. चला,
परब्रह्म हा भूलोकी आला, जो बाळा जो जो रे जो. अनसुयेचे भाग्यागळे परब्रह्म हे उदरी आले. अनसुयेचे भाग्यागळे परब्रह्म हे उदरी आले. साऱ्या भूलोकी सोहळा चाले, साऱ्या भूलोकी सोहळा चाले. पाहुनी दत्ताचे रूप आगळे, जो बाळा जो जो रे जो. पाहुनी दत्ताचे रूप आगळे, जो बाळा जो जो रे जो. बाळ दत्ताला ठेवी पाळणी, अनसुया गाई अंगाई गीत. देवदेवता पुढे नाचत, बाळ दत्ताची दृष्ट काढत, जो बाळा जो जो रे जो. बाळ दत्ताची दृष्ट काढत, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.
जो जो रे कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा.
दत्ताचा आणि रामाचा पाळणा इथे तुम्ही आत्ता ऐकलात. आता असं म्हणावंसं वाटतं की दिपुनी जाय माय स्वतः पुत्र दर्शने, ओघळले आस सुखे कंठ दाटला, राम जन्म लाग सखे राम जन्मला, राम जन्म लाग सखे राम जन्मला. घोरपडे आणि चौधरी कुटुंबियांतर्फे सगळेजण आले, त्यामुळं त्यांनी आवर्जून सगळ्यांना धन्यवाद दिले, सगळ्यांचे आभार मानले आणि असंही सांगितलं की तुम्ही सगळे आल्याशिवाय या कार्यक्रमाला शोभा आली नसती. पुन्हा भेटूच अशा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार. प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.